अमरावतीकर जनतेने भाजपाला महापालिकेत सर्वात मोठा पक्ष म्हणून निवडला आहे. महापौर करण्यासाठी आवश्यक बहुमत भाजपाकडे असून जे विकासासाठी सहकार्य करतील त्यांच्याशी चर्चा करून त्यांना सोबत घेण्यात येईल. डबल इंजिन सरकारमुळे अमरावतीचा वेगवान विकास शक्य आहे. ज्यांना आमच्यासोबत यायचं असेल ते येतील, ज्यांना नाही वाटलं ते नाही येतील, असे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले. शनिवारी अमरावती जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीसह जनता दरबाराकरता आलेले पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी माध्यमांशी संवाद साधला.
उपलब्ध करा. अमरावती जिल्हा डीपीसी ची बैठक आहे. येणाऱ्या 26-27 मध्ये जो काही अमरावती जिल्ह्याला 48 विभागाच्या माध्यमातून जो विकास निधी उपलब्ध करायचा आहे, त्या निधीचं प्लॅनिंग आम्ही आज करतो आहे आणि या निधीतनं पुढच्या वर्षीचा अमरावती जिल्ह्याचा डेव्हलपमेंट कसा करता येईल याचाही नियोजन आम्ही करणार. अमरावती महानगरपालिकेमधले प्रकल्पाचा आम्ही आढावा घेणार आणि येणाऱ्या बजेटमध्ये इकडे डीपीसी डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग, दुसरीकडे महाराष्ट्र शासनाचे जे बजेट आहे जे फेब्रुवारीमध्ये येणार आहे त्या बजेटमध्ये जास्तीत जास्त निधी अमरावतीला, अमरावतीच्या प्रकल्पाला कसा मिळेल, म्हणजे जुने प्रकल्प पूर्ण करणे आणि नवीन प्रकल्प आणणे वेगवेगळ्या विभागाचे, त्याचा नियोजन आम्ही करणार आहोत. बजेट मध्ये आम्ही काही प्रस्ताव पाठवणार आहोत. याकरता आज अमरावतीमध्ये महत्त्वाचा बैठक होता. खरं तर या बैठकीतून आम्ही या अमरावती जिल्ह्याच्या विकासाचा एक नवीन आराखडा तयार करणार आहोत.
अमरावतीमध्ये सत्ता स्थापनेचं कसं गणित असणार आहे? वरतं जर आपण बोलतो महायुती राष्ट्रवादी देखील सोबत आहे, या ठिकाणी कसे गणित जोडणार आहेत?
मी सर्वप्रथम अमरावती शहराच्या महानगरपालिकेमधील सर्व मतदारांचं, नागरिकांचं मनापासून आभार मानतो. भारतीय जनता पक्षाला सर्वात मोठा पक्ष म्हणून जनतेने निवडलेला आहे. आमच्या पक्षाला त्या ठिकाणी बहुमत मिळालं आहे. आमच्या पक्षाला त्या ठिकाणी महापौर बनण्याकरता जनतेचा मॅन्डेट मिळाला आहे. आम्ही आता सर्वांशी चर्चा करू, जे आमच्या महापौराला साथ देईल किंवा आमच्या महापौराकरता मतदान करेल त्या सर्वांशी आम्ही चर्चा करू आणि ज्यांनी ज्यांनी अमरावती महानगरपालिकेच्या विकासाकरता आम्हाला मदत करायचा विचार केला असेल, कारण शेवटी अमरावती महानगरपालिकेचा महापौर भाजपचा असला तर डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून अमरावतीचा विकासाला पूर्ण नेता येईल. केंद्रातलं राज्याचं दोन्ही सरकार म्हणून आम्हाला अमरावतीमध्ये काम करायचे आहे. तर अमरावतीचा महापौराला जे जे पक्ष समर्थन करतील त्यांना आम्ही सोबत घ्यायचा विचार करू.
सर, गेल्या
तरुण चेहरा यावेळेस महापौर राहील.
महापौर कोण होईल याकरता तर आमचा राज्याचा पार्लमेंटरी बोर्ड आहे, माननीय मुख्यमंत्री जे आहेत, आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण जी आहे, आम्ही आहोत, आम्ही सर्व बसून निर्णय करू.
सर, गेल्या निवडणुकीत तुम्हाला 45 जागा होत्या, यावेळी तुम्ही प्रचंड मेहनत घेतली, तरीही जे लोकल कार्यकर्ते होते किंवा पदाधिकारी होते, कार्यकर्त्यांचा समन्वय नसल्याने 25 जागावर आलेला आहे.
हा आमच्या जागा कमी झाल्या ही गोष्ट खरी आहे, पण आम्हाला त्या ठिकाणी सर्वात मोठा पक्ष म्हणून मॅन्डेट मिळालेला आहे.
कोणाची?
शेवटी त्याचं आम्ही चिंतन करू. ज्या आमच्या काही जागा गेल्या आहेत त्याचं चिंतन आम्ही करणार आहोत आणि त्याचा आम्ही तपासणार आहे की कुठल्या चुकीमुळे आम्ही त्या ठिकाणी मागे राहिलो. शेवटी त्याचा अभ्यास मलाच करायचा आहे, कारण पालकमंत्री माझी जबाबदारी आहे. तर निश्चितपणे याचा मी अभ्यास करेल आणि पुन्हा एकदा काय सुधारणा करता येईल, संघटनात्मक कार्यात काय सुधारणा करता येईल, प्रशासकीय कार्यात काय सुधारणा करता येईल, अजून पुढच्या काळामध्ये जनतेचं जास्तीत जास्त मतं कसे मिळवता येतील किंवा जनतेच्या मनात आमच्याबद्दलचं जे काही समजा काही गैरसमज असतील ते आम्ही दूर करू. पण पुढच्या काळात अजून आम्ही चांगलं काम करू.
राष्ट्रवादी काँग्रेस,
रवी राणा जर युतीमध्ये असतील तर आम्ही युतीमध्ये येणार नाही असं संजय खोडके हे म्हणतात.
काय
रवी राणा युतीमध्ये असतील तर आम्ही युतीत सामील.
मी एकच सांगितलं, भारतीय जनता पार्टीचा महापौर बनण्याकरता मोदीचं सरकार, देवेंद्रजीच्या सरकारच्या संपूर्ण विकास योजनेला अमरावतीमध्ये आणण्याकरता ज्यांना ज्यांना भारतीय जनता पार्टीसोबत यायचं आहे त्यांना आम्ही विनंती करू. ज्यांची मर्जी असेल ते येतील, नाही मर्जी असेल तर नाही येतील. पण आमची विनंती राहील सर्वांना की आपण आता निवडणुका संपल्या आहे, पक्षीय राजकारण संपले आहेत, विकासाकडे अमरावती न्यायची आहे. त्यामुळे जे काही मॅन्डेट सर्वांना मिळालं आहे त्या मॅन्डेटवर सर्वांनी एकत्र येऊन पुढे जायचं आहे.
अचलपूर नगर परिषदेच्या विशेष समित्यांच्या निवडणुकीमध्ये आमदारांना अंधारात ठेवून त्या ठिकाणी भाजपने MIM सोबत छुपी युती केली.
चुकेलं आहे, चुकीचं आहे. मी चेक केलं आहे, भाजपने कुठलीही MIMC युती केली नाही. गैरसमज तयार होतो आहे. भाजप वेगळाच आहे, त्या त्या लेवलला तिथे गट तयार झाले आहेत. MIM सोबत एक गट तयार झाला, काँग्रेससोबत एक गट तयार झाला. त्या गटांनी त्या त्या लेवलला बसून विषय समित्या निवडल्या आहेत. त्यांचं बहुमत आहे. आमच्याकडे 9च नगरसेवक आहे, आमच्याकडे बहुमत नाही, त्यामुळे आम्ही बाहेरच आहे विषय समित्यामध्ये. कारण आमचा डायरेक्ट नगराध्यक्ष निवडून आला, त्यामुळे आम्हाला पदच मिळणार नाही काही.
भाजपचं एक आहे ना सभापती.
मी तेच सांगतो की आमच्या ज्या त्या ठिकाणी जे काही 9 सदस्य आहेत त्याच्यामागे जे पद मिळतं त्यामुळे ते मिळालं असेल. पण आम्ही MIC कुठली युती केली नाही, काल आम्ही स्पष्ट केलं आहे.
शरद पवार हे अजित पवारांना घेऊन महाविकास आघाडीमध्ये येतील असं संजय राऊत म्हणताय.
ओके.
शरद पवार.
2047 पर्यंत संजय राऊतांनी मंत्रालयाच्या 6व्या मजल्यावर बसण्याकरता काही स्वप्न बघू नये. मंत्रालयाच्या 6व्या मजल्यावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून NDA Bhajpa महायुतीचाच मुख्यमंत्री राहणार आहे 2047 पर्यंत. त्यामुळं संजय राऊतनी मंत्रालयाच्या 6व्या मजल्याकडे 2047 पर्यंत बघू नये.
Sir, Uddhav Thackeray sir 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 sir.
Bihar भवन मुंबईमध्ये बांधण्यावरून मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे.
हा,
बिहार भवन मुंबईत बांधण्यावरून मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे.
कोणाचा कोणाचा विरोध?
बिहार भवन राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील किंवा इतर विरोधी पक्षातले नेते विरोध करतात.
मला सांगा, त्या त्या समाजाकरता त्या त्या राज्यामध्ये समजा एखादं समाज भवन बांधलं, आता अमरावतीमध्ये एवढे समाज भवन बांधले आहे, त्यामुळं समाज भवन बांधायला मला वाटते कुणालाही काही मनाई करू नये. समाजाचे आपापले भवन असले पाहिजे आणि त्यातून त्या त्या समाजाला एकत्रितपणे संघटितपणे त्या ठिकाणी आपल्या समाजाच्या कौशल्य विकास, आपल्या मुलाबाळाच्या पुढच्या काळामध्ये त्यांच्या विकसित महाराष्ट्राकरता त्या मुलांचा सहयोग, समाज भवनात शेवटी काय असतं की आपल्या आपापल्या समाजाला एक दिशा मिळतं, तिथे बळ मिळतं. त्यामुळे कुठल्याही समाजाचे समाज मंदिरं सभागृह असल्याला मला वाटतं कुणाही समाजाला विरोध करू नये.
सर, उद्धव ठाकरेने सर सोलापूर
जनता दरबार होता आता एकंदरीत किती तक्रारी आल्या आणि स्वरूप काय होतं? जवळपास 5 महिन्यानंतर होतं.
काही दगडखानी अवैध सुरू आहेत, ही मोठी तक्रार आहे. रेती 400-450 ट्रक रेती मध्य प्रदेशमधून अमरावती जिल्ह्यात येतात, ही दुसरी तक्रार आहे. तिसरी तक्रार आहे की जिल्हा परिषद संबंधाने मोठ्या प्रमाणावर लोकांची नाराजी आहे, त्याच्या आम्ही दुरुस्त करतो आहे. महसूल विभागाच्या काही तक्रारी आहे, त्या ठिकाणी मोजणी विभागाच्या काही तक्रारी आहे. मी कलेक्टर आणि सीओ जिल्हा परिषद आणि SP ला सांगणार आहे, जसं नागपूर कलेक्टरनी एक पॅनल तयार केला आणि जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यात जाऊन जनता दरबार घेतले, तसे कलेक्टर आणि सीओ यांनी सर्व यंत्रणा घेऊन पुढच्या महिन्याभरामध्ये सर्व तालुक्याचे जनता दरबार घ्यावे, ज्यातनं तालुक्याच्या लोकांना लोकशाही दिवसासारखं वातावरण, लोकशाही दिवस एक प्रकारचा, तर ह्या लोकशाही दिवस त्या तालुक्यात जाऊन भरवावा, जसं नागपूर कलेक्टर आणि नागपूर जिल्हा परिषद सीओ महामुनी यांनी केला आहे. त्यामुळं 1400 तक्रारी एका दौऱ्यामध्ये त्यांच्या मार्गी निघाल्या. तर आमच्या अमरावती कलेक्टर आणि अमरावतीचे सीओ आणि आमचे विभागीय आयुक्त हे लोकशाही दिवस तालुक्यामध्ये घेतील.